नमस्कार, नवजीवन करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा आठवडाभर आपण डोंगरावरच प्रॅक्टिस केलं आहे आणि डोंगरावर प्रॅक्टिस केल्यानंतर मुलांचं टायमिंग काय येतं आहे, मुलांच्यात किती ग्रोथ होते ते आपल्याला बघायचं आहे आणि हाच उपक्रम आपल्याला पुढंपर्यंत न्यायचा आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एक आव्हान केलेलं की ज्या मुलांना डेमो द्यायचा असेल ती डेमोला मुलं या म्हणून, तर बऱ्यापैकी मुलं आली. ते अजूनसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला नसेल आणि तुम्हाला समजलं असेल की डेमोला इथं आलं तरी चालतंय, तरी सगळ्यांनी डेमोला तुम्ही या आणि तुमची काय मार्क आहेत, तुमची काय स्किल आहे ते डेमोवर दाखवा. तर मित्रांनो, चला तर मग जाऊया आपण व्हिडिओकडे. रेडी झाला? पडापडी काय करू नका, व्यवस्थित पळा. किती राऊंड पळायचे आहेत? 4 राऊंड पळायचे. ओके, 4 राऊंड फक्त. Set go. शाबास शाबास शाबास. साईडनं निघ, साईडनं निघ पुढे. चल चल चल, साईडनं निघायचं पुढे. आपला जो ट्रॅक आहे ह्यो पूर्णच्या पूर्ण 400 मीटरचा ट्रॅक आहे आणि हा जरा थोडासा चढातलाच ट्रॅक आहे. ह्या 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 ट्रॅकवर जो पोरग चांगलं पळतंय आणि थोडासा जास्त ट्रॅक आहे, ह्या ट्रॅकवर मुलगा जो चांगलं टायमिंग टाकेल त्याचा भरतीला ते आउटऑफच मारणार, त्याचा नादच नाही करायचा. तर पहिला आहे 1-4 बरोबर आहे. स्लो नको, स्लो नको, स्लो नको, कडला जातोय, कडला जातोय. शाबास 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 शाबास. स्लो होऊ नका. कडन पळा, कडन पळा, कडन पळा, कडन पळा, कडन पळा. एक राऊंड कंप्लीट. चल, तुझं टायमिंग आलं 4:20. शाबास शाबास शाबास. कडन प्रिया गुड. अजून शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड. प्रिया जरा स्टेप वाढव, स्टेप वाढव. चल चला ए पोरीनो, शेवटचा राऊंड, बाहेर न पळा. चला चल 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 चल, शेवटचा राऊंड आहे. चल शाबास, चल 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 चल. शेवट राऊंड, शेवट राऊंड, शेवट राऊंड. चला, बॉडी एकसारखी, एकसारखी बॉडी. प्रिया चल प्रिया.
शाबास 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 शाबास. ह्या राऊंडला टार्गेट ठेवायचं, एक तरी कट करायचं. 2:25, एक तरी पोरग कट झालं पाहिजे. पोरं शेवटचं कट करायचं, पोरग शेवटचं. पायातली स्टेप कमी झाली नाही पाहिजे. ह्या राऊंडला होती. अरे गॅप लय पडायला लागलाय, जरा वाढवा, वाढव, चल. गॅप पडतील, चल. आद्या रावण्या, रावण्या चल, रावण्या पाय उचल. शाबास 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 शाबास, पाय उचला. ए साई पाय उचल. ए चल चल, जोरात जोरात चल, पुढे चल. 2 3 3 मिनिटं. चल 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 जोरात. 3-5, 3-7, 3-8. मस्त टायमिंग टाकलं, मस्त. एक नंबर टायमिंग टाकलं, एक नंबर तुम्ही. चला शाबास, चलो वाढवा वाढवा. एक राऊंड कप, शेवट राऊंड आहे. तिसरा राऊंड तुमचा चालू आहे, तिसरा. भया वड, शेवटचं पोरग आता. पोरे वड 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 जोरात वड. 3:52. चलो चलो चलो, एक मिनिट, एक मिनिटात बसला पाहिजे. पायाला अंतर कमी, शेवटचा राऊंड आहे. पायाला अंतर कमी, वड. चला शेवटचा राऊंड, शेवटचा राऊंड वाढायचा, शेवटचा राऊंड वाढा. त्याला जर तुम्ही कट नाही केलं ना, तुम्ही गेला कामातनं माझ्या.
ते पळ, कट कर त्याला,
निशा वड,
चल.
जोरात पळ,
दाद्या वड.
पळ की जरा जोरात
4:21.
पळ ना.
चल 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 सागऱ्या.
तिकडे इकडे.
4:30. वड. 4:37. अरे वड तू वड, त्याला म्हणतोय वड
बसलाय ना. ए सोन्या,
वड चल. चला चला, शेवट राऊंड आहे, शेवट राऊंड आहे, शेवट राऊंड आहे. वडा चला, स्पीड लावा, स्पीड. माऊली सर वडा. ए बाया चल, वड चल, स्पीड. हे तुझ्या बाजूला हो. चल वड, शाबास. 10 सेकंद, चल जोरात वड, स्पीड स्पीड, शाबास. चल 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 चल. 5:14.
असं असतंय. मायक्रो सेकंद. चल वड जोरात, शेवटला वड. 5:27, 5:29, रोया वड, चल वड रोन्या. 5:35, 5:37, 5:38, 5:40, 5:43, 44, 46, 48, 5:52, 5:53, 5:54, 5 6 1, वड. 6 6, 6 8, 6 12, 6 13, वड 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 वड. 6 20, वड. 6 26, 6 27, 6 30, चल. 6 33, चलो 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 शेवट. वड वड सायल्या वड, चल वड, परत्या वड. 6 47, 6 48, वड आद्या वड. 6 57, 6 7 चल वड. 7 5, 7 12, वड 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 वड, चल शाबास, वड वड. 7 22, 7 29, 7 35. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.